एकेकाळचे या वर्षीचे विद्यमान अध्यक्ष मागच्या लाईनीमध्ये बसायचे आणि सांगायचे की बाबा कधीतरी मला योग भेटावा का या हर हर महादेव क्रीडा क्रीडा मंडळाचा मी अध्यक्ष व्हावा. सर, काय म्हणता?
शहरातील नावाजलेला हर हर महादेव क्रीडा मंडळ, त्याचा छत्तीस वर्षापासून याचं गणेश मंडळ आहे. मागच्या काही पंचवीस वर्षापासून त्याचा मी सदस्य आहे. एवढ्या मोठ्या नावाजलेल्या मंडळाचा अध्यक्ष होणं ही काही छोटी बाब नाही. त्यामुळं आनंदी वातावरण आहे, आनंदी वाट आनंदमय वाटतंय सगळ्या गोष्टी.
आपली पुढची भूमिका कशी राहील आगमन सोहळ्याची?
भव्य दिव्य असा आगमन सोहळा करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तुम्ही सगळे उपस्थित राहा, तिथे तुम्हाला कळेलच त्या गोष्टी. महाराष्ट्रामध्ये दगडूशेठची अकरा फुटाची मूर्ती कुठंच नसेल. आमची मूर्ती छत्तीस वर्ष जुनी आहे. त्या मूर्तीची प्रतिकृती साकारण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये पारंपरिक वाद्य, त्या आगमन सोहळ्यामध्ये धर्म, संस्कृती, संस्कार जपण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ते सगळे लोक उपस्थित झाल्यावर किंवा तुम्ही पत्रकार बंधू उपस्थित असतील, तुम्हाला त्या त्या गोष्टीच्या माहिती मिळेलच. सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. धर्मसंस्कार जपून आम्ही सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करू.